बुलढाणा अर्बन मल्टीस्टेटकडे चार हजार कोटींची शिल्लक, बुलढाणा अर्बनची तिजोरी भक्कम, ठेवीदारांना दिला राधेश्याम चांडक यांनी विश्वास.
प्रत्येक शाखेवर जितकं डिपॉझिट आहे त्यापेक्षा डबल गोल्ड लोन आहे. म्हणजे आमचे स्वतःचेच त्या ठिकाणी जवळपास चारशे कोटी रुपये अटकलेले आहेत. कर्ज आपलं शंभर टक्के सुरक्षित कर्ज आहे.
बुलढाणा अर्बन बँकेची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत आहे. मल्टीस्टेट स्तरावर सुमारे चार हजार कोटी रुपयांची शिल्लक उपलब्ध आहे. त्यामुळे ठेवीदारांनी पैसे मागितल्यास तात्काळ देणे शक्य आहे, अशी ग्वाही बँकेचे चेअरमन राधेश्याम चांडक यांनी दिली. मात्र पसरलेल्या अफवांवर ठेवीदारांनी विश्वास न ठेवता कुठल्याही परिस्थितीत ठेवी सुरक्षित असल्याचेही ते म्हणाले. मराठवाड्यात एका शाखेसंदर्भात उडालेल्या अफवेवर स्पष्टीकरण देताना राधेश्याम चांडक यांनी सांगितले की, बँकेच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता राखली असून ठेवीदारांचा विश्वास अबाधित आहे. कोणत्याही प्रकारची अफवा किंवा संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी बँक प्रशासन सातत्याने माहिती देत आहे. बँकेकडे पुरेशी तरलता असल्यामुळे ठेवीदारांच्या रकमेला कोणताही धोका नाही. दरम्यान काही ठिकाणी पसरवण्यात येणाऱ्या अफवांमुळे ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. मात्र प्रत्यक्षात बँकेची आर्थिक घडी मजबूत असून कर्ज वाटप, वसुली आणि दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू आहेत. ठेवीदारांनी अफवांवर विश्वास न ठेवता बँकेच्या अधिकृत माहितीकडे लक्ष द्यावे, असे आवाहन करताना चेअरमन चांडक यांनी स्पष्ट केले की, बुलढाणा अर्बन बँक ठेवीदारांच्या हिताचे संरक्षण करण्यास पूर्णतः सक्षम आहे. आशिष मुंडेसह ज्योती दांडगे, जनता न्यूज चोवीस तास, सोनपेठ.
नमस्कार, मी राधेश्याम चांडक, संस्थापक अध्यक्ष, बुलढाणा अर्बन. गेल्या दोन दिवसापासून मराठवाड्यातील काही शाखांवर सोनं तारण कर्ज सोडवण्यासाठी काही सभासद गर्दी करत आहेत. या लोकांना काही आमच्या हितचिंतकांनी असे समजावून सांगितले की बुलढाणा अर्बनमध्ये आपले सोने सत्तर हजार रुपये तोळ्याने ठेवलेले आहे व सध्या सोन्याचा भाव दीड लाख रुपये तोळा आहे. बुलढाणा अर्बन तुमचं सगळं सोनं विकणार आहे, त्यामुळे तुमचं सोनं तुम्ही सोडून घ्या. आणि त्या ग्रामीण भागातील ऊसतोड कामगारांना यावरती विश्वास बसला व कर्नाटकमधील एका कारखान्यावरून त्यांना पूर्ण वाहनाची व्यवस्था करून दिली की तुम्ही आपापल्या गावात जा, तुमच्या नातेवाईकांना सांगा की बुलढाणामधलं सोनं सोडून घ्या. मराठवाड्यामध्ये प्रत्येक शाखेवर जितकं डिपॉझिट आहे त्यापेक्षा डबल गोल्ड लोन आहे. म्हणजे आमचे स्वतःचेच त्या ठिकाणी जवळपास चारशे कोटी रुपये अटकलेले आहेत. त्यामुळे कोणीही म्हणजे डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, कारण की आम्ही आपलं संस्था इतकी मोठी आहे की ना आम्ही आपलं सोनं विकणार आहे आणि काहीच नाही. आपण ते तारण ठेवलेलं सोनं आहे, आपण केव्हाही नेऊ शकता. संस्थेची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. आज चार हजार कोटीची कॅश लिक्विडिटी आपल्याकडे आहे. तीन हजार रुपयाचं मालमत्ता संस्थेची आहे. दीड हजार कोटी रुपयाचं वेअरहाऊस लोन आहे आपल्याकडे आणि बाकी कर्ज आपलं शंभर टक्के सुरक्षित कर्ज आहे आणि बुलढाणा अर्बनचा एन पी ए फक्त दोन टक्के आहे. त्यामुळे सभासदांनी विनाकारण घाई करून अशा प्रकार करू नये, त्यामध्ये आपले नुकसान होईल, संस्थेचे नुकसान होईल. माझी सगळ्यांना एकदा कळकळीची विनंती आहे, आपण सगळ्याच गोष्टीचा गंभीर विचार करावा, बुलढाणा अर्बनची आर्थिक स्थिती बघावी आणि नंतरच काय तो योग्य निर्णय घ्यावा. धन्यवाद.